समर्पिता भाग दहा. यानंतर सौ सरलाताई अधिकच हळूवार झाल्या. साऱ्या साधक साधिकांशी पोटच्या अपत्यापेक्षाही त्या अधिक आस्थेनं वागू लागल्या, किंवा असं म्हटलं तर अधिक योग्य होईल की सर्वांकडे त्या अपत्य भावानेच पाहू लागल्या. मुळातच मृदू, रुजू आणि प्रेमळ असलेला त्यांचा स्वभाव अधिक व्यापकतेनं शोभू लागला आणि त्या दिवसेंदिवस विस्तारत चाललेल्या स्वामी कुटुंबाची आई बनल्या. सख्या आईपाशी सुद्धा बोलणं शक्य नाही अशा स्त्रियांच्या व्यथा, वेदना सहानुभूतीनं त्या ऐकू लागल्या, त्यांचं सांत्वन करू लागल्या, त्यांना दिलासा देऊ लागल्या. वसिष्ठांची अरुंधती शंभर पुत्रांची माता होती. या आधुनिक अरुंधतीनं शेकडो कन्यापुत्रांचं मातृत्व स्वीकारलं आणि त्यांना आपल्या वात्सल्याच्या वर्षावात न्हाऊ घातलं. एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशीच्या सुमाराला सौ सरलाताईंच्या मातोश्री वार्धक्यामुळे बिछान्यातून उठेनाशा झाल्या. त्यांना काही दुखणं असं नव्हतं, तथापि शक्ती क्षीण झाली होती. सौ सरलाताईंच्या दिनक्रमात त्यांच्या सेवा शुश्रूषेची भर पडली. स्वामीजींनी त्याच सुमाराला एक्क्याऐंशीच्या जानेवारी महिन्यात दुकान विकून टाकलं आणि पूर्ण वेळ परमार्थाच्या प्रचार आणि प्रसाराला वाहून घेतलं. स्वामींचं कार्य झपाट्यानं वाढू लागलं, त्यामुळे कार्यक्रमही वाढू लागले. त्यामध्ये भाग घेण्यासाठी त्यांच्याबरोबर जाणं सौ सरलाताईंना अगत्याचं झालं. आईची सेवा शुश्रूषा, घरातील हवं नको पाहणं, स्वयंपाकाची व्यवस्था करणं आणि त्यातही ठरल्या वेळेला त्या मिनिटाला घराबाहेर पडणं ही खरोखरी तारेवरची कसरत होती. कारण स्वामींना उशीर झालेला खपत नसे. ते खाली उतरून उभे राहत. त्याचवेळी नेमकी आजींचा देहधर्म उरकण्याची गरज पडली तर सौ सरलाताईंची खूपच धावपळ उडे. त्यामुळे स्वामींची मर्जी सांभाळण्यासाठी दोन तीन लुगड्यांच्या निर्या करून त्या कपाटात तयार ठेवीत असत. कुठंही जायचं असलं तर त्या अक्षरशः दोन मिनिटात लुगडं बदलून तयार होत असत. पण तरीही आईच्या सेवेत त्यांनी कदापि कसूर केली नाही. त्यासाठी अगदी क्वचित प्रसंगी स्वामीजींची किंचित नाराजीही त्यांनी पत्करली. आईवर त्यांचं विलक्षण प्रेम होतं. तिचं दुसरं कोण करणार असं त्यांना वाटत असे आणि तिचं प्रथम सर्व नीट करणं आवश्यक आहे असंही त्या मानित असत. त्यासाठी खूप ओढाताण देखील सहन करीत. याच काळात बापूसाहेबांची मोठी मुलगी मोनिका शिक्षणासाठी आजी आजोबांजवळ राहिली. ती अभ्यासात कमालीची हुशार होती. तिचा चौथीच्या स्कॉलरशिप परीक्षेचा अभ्यास सौ सरलाताई करून घेत. तिच्या खाण्यापिण्याची काळजी घेणं, तिला तयार करून वेळेवर शाळेत पाठवणं, काय गृहपाठ वर्गपाठ दिला आहे तो झाला की नाही हे पाहणं इत्यादी गोष्टी त्यांच्या दिनक्रमात समाविष्ट झाल्या.
त्या काळातील त्यांचा जो कामाचा उरक होता तो आश्चर्यकारक होता. त्या जे जे करीत असत ते लक्षात घेतलं की विस्मय वाटल्याखेरीज राहतच नाही. पुन्हा इतक्या भरगच्च कार्यक्रमामुळे त्या कधी चिडल्या, संतापल्या असं कधी झालंच नाही. कधी त्यांनी त्रागा केला, आदळआपट केली असंही घडलं नाही. त्यांची शांती, प्रसन्नता कधी ढळलीच नाही. स्वामींच्या लोकविलक्षण कार्याला समर्थपणे साथ देण्याचं जे अलौकिक कर्म त्यांच्या हातून घडायचं होतं त्यासाठी आवश्यक ती सर्व गुणसंपदा त्यांच्याजवळ निसर्गतःच वास करत होती असं दिसतं. त्यांच्या रूपानं आदिमायेनं पूर्णतः मानवी स्वरूप धारण केलं होतं आणि मानवी व्यवहारांच्या पातळीवर जीवन संतुष्ट, तृप्त राहण्यासाठी कसं जगावं लागतं याचे वस्तुपाठ देण्याचा संकल्प केला होता. त्यानुसार सौ सरलाताईंचे सारे व्यवहार आदर्शभूत ठरले होते, मार्गदर्शक होत होते, स्फूर्तिदायक झाले होते. ज्यांना अपंगिता नाही त्यांना माऊलीच्या मायेनं स्वामी हृदयाशी धरत होते. त्यांचा दुःखभार हलका करण्यासाठी सोहम बोधाचा शुद्ध परमार्थ विचार ठसवत होते. इतरही जिज्ञासू साधकांचा तोच आनंदाचा महामार्ग समजावून सांगत होते आणि व्यावहारिक पातळीवर सौ सरलाताई त्यांना आईच्या मायेनं जपत होत्या. थंडी वाऱ्यात ध्यानाला येणाऱ्या मुलांना आस्थेनं, अरे मफलर गुंडाळून येत जा, गारठा किती आहे, साधना करायची तर शरीर ठीक राहिलं पाहिजे ना, त्यासाठी जपायला हवं, असं बजावीत होत्या. अनेकांची अनेक तऱ्हेनं त्या काळजी घेत होत्या. हे सारं करताना ते स्वामींना आवडेल असंच असेल याची दक्षता त्या आपोआपच घेत होत्या. त्यासाठी काही विशेष प्रयत्न करण्याची आवश्यकता राहिली नव्हती. नारदीय भक्तिसूत्रांमध्ये नारदांनी तदर्पिताखिलाचारता हे भक्तीचं लक्षण सांगितलं आहे. भगवंताला सगळी कर्म अर्पण करण्याची वृत्ती म्हणजे काय हे सौ सरलाताईंच्या जीवनाकडे बघून समजतं. भगवत स्वरूप असलेल्या स्वामींशी त्या पूर्ण समरसून गेल्या आहेत. स्वामींची इच्छा असेल तसंच त्यांचं वागणं असतं, त्यांना अपेक्षित तसंच त्यांचं बोलणं असतं, त्यांना आवडतं तसंच त्यांचं करणं असतं. संसाराच्या तापानं त्रासून गेलेल्या जीवांना उद्धाराचा मार्ग दाखवणारे स्वामी ज्या सहकार्याची इच्छा करतात ते सहकार्य सौ सरलाताईंकडून मिळत असतं. त्यांचा स्वभाव इतका विनम्र आहे की कधी कुणी त्याचा उल्लेख केला किंवा प्रत्यक्ष स्वामींनी चार चौघात कौतुक केलं तर त्या अगदी अवघडून जातात. वारा जसा सहजच वाहावा, सूर्य जसा सहजच तळपावा, चंद्र जसा सहजच शीतलतादायक असावा, तसं त्यांचं वागणं सहजच प्रेममय आहे. त्या प्रेममयतेला शांती, साधेपणा, रुजुता, मत्सररहितता, निगर्वीपणा, सौहार्द, निर्वैरवृत्ती इत्यादी अनेक उदात्त गुणांचा साज चढवलेला आहे.
या त्यांच्या गुणांची प्रचिती प्रत्यही अनेकानेक व्यक्तींना येतच असते. त्यांच्या वात्सल्याच्या वर्षावात न्हावून निघताना वय विसरतं, स्थलकालाचं भान विसरतं आणि त्या एक चिरंतन माता आणि मी त्यांचं अजाण अर्भ इतकंच उरतं. त्या अर्भकाप्रमाणेच त्या जवळ आलेल्या व्यक्तीला आपलं म्हणतात, आपलंसं करतात. जी आपुलकी त्यांच्या स्वभावात सहजच आहे ती अन्यत्र कुठं भेटणं खरंच अवघड आहे. या देवस्वरूप दाम्पत्यानं साधक विश्वावर जे अपार उपकार केले आहेत त्यांचं उतराई होणं कसं शक्य आहे? त्यांच्या रूपानं साधकांचा भाग्यसूर्य तापहीन तेजानं तळपत आहे. त्याच्या प्रकाशात जीवनाच्या धन्यतेचा मार्ग अनेक सत्वगुणी व्यक्तींना स्पष्ट दिसला आहे. केवळ सौ सरलाताईंच्या जीवनाकडे पाहून संसारी भगिनींना प्रपंच परमार्थ स्वरूप कसा करावा याचे वस्तुपाठ मिळत असतात. त्यांच्या सान्निध्यात आलेला प्रत्येक जीव त्यांच्या निर्व्याज प्रेमानं प्रभावित झाला आहे, जिंकला गेला आहे. त्यांच्याकडे येणाऱ्या एका साधिकेचा विवाह झाला आणि पतीच्या नोकरीनिमित्त ती आफ्रिकेला गेली. काही महिन्यातच प्रकृती अस्वास्थ्यानं ती परत आली. आल्याबरोबर ती श्री स्वामींच्या दर्शनाला धावली. स्वामींनी तिला बजावलं, आता रोज बारा वाजता ध्यानाला यायचं, एक तासभर. ती हो म्हणाली. सौ सरलाताईंनी तिच्या अस्वास्थ्याचं कारण आपल्या अनुभवी नजरेनं अचूक हेरलं. मोठ्या प्रेमानं हसत त्यांनी तिला विचारलं, काय खावंसं वाटतंय? अभावितपणे तिच्या तोंडून उत्तर निघून गेलं, तुमच्या हातची पोळी भाजी. त्यानंतर पुढचे पाच महिने रोज तिचं ध्यान आटोपल्यावर दुपारी एक वाजता तिचं गरम पोळी भाजीचं चोज त्यांनी पुरवलं. त्या मुलीची साध्वी आई काही वर्षापूर्वीच हे जग सोडून गेली होती. तिचा प्रसूती समय जवळ आला तेव्हा स्वामी सौ सरलाताईंना म्हणाले, तिला आई नाही तेव्हा तू आधी तिथे जा. त्याबरोबर त्या देखील हातातलं काम टाकून दवाखान्यात गेल्या आणि तिची सुखरूप प्रसूती झाल्यावरच परत आल्या. तेव्हा नातू झाल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडत होता. जीवलग व्यक्तीच्या मृत्यूचा आघात हा प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात केव्हा ना केव्हा तरी सोसावाच लागतो. अशा आघातानं हादरून गेलेल्या व्यक्ती श्री स्वामीचरणी धाव घेतात. ते मोठ्या हळुवारपणे पण ठामपणे मानवी जीवनाच्या मर्यादा समजावून सांगतात आणि त्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी या देहाच्या जन्ममृत्यूशी संबंध नसलेला मी सच्चिदानंद स्वरूपच आहे हा बोध करून घ्यायला सांगतात. नवख्या साधकांच्याही तर्कबुद्धीला ते सारं पटतं, पण हृदय मानत नाही, ते आक्रोश करतं. अशा वेळी सौ सरलाताई मोठ्या प्रेमानं जवळ घेतात, समजावतात.
एका अतिभाविक विनम्र साधिकेच्या वडिलांचा मृत्यू झाला. खूप दुःखी कष्टी होऊन ती स्वामीचरणी आली. सौ सरलाताईंनी तिला आपल्या कुशीत घेतलं, मोठ्या मायेनं थोपटलं. त्यांच्या प्रेमळ स्पर्शानं तिला खूपच बरं वाटलं. तिचं दुःख सुसह्य झालं. एकाच दिवशी तासाभराच्या अंतरानं आत्या आणि वडील यांचा मृत्यू झाला होता. अशी एक मध्यमवयीन साधिका एका संध्याकाळी आली. वस्तुतः संध्याकाळी स्वामींची भेटीची वेळ नव्हती, पण त्याच रात्री नागपूरला आनंदयात्रा निघायची होती आणि त्यात ती सामील होऊ इच्छित होती. वरील घटना घडल्यामुळं काय करावं हे तिला समजेना, म्हणून भलत्या वेळी जाण्याचं धाडस तिनं केलं होतं. ती आधी सौ सरलाताईंना भेटली. स्वामींची एक दोन मिनिटं भेट मिळेल का असं विचारू लागली. त्यांनी अत्यंत सहानुभूतीनं तिची आपत्ती ऐकून घेतली, तिची समजूत घातली, तिच्या पाठीवरून हात फिरवला आणि स्वामींची भेट घडवून दिली. त्यांनी दिलेल्या निर्णयानुसार आनंद यात्रेत सामील होण्याची तयारी करण्यासाठी ती शांत मनानं निघून गेली. तिचं मन शांत होण्यास सौ सरलाताईंच्या वात्सल्ययुक्त स्पर्शाची खूपच मदत झाली होती.